मळगंगा मातेच्या भव्य अशा सभामंडपामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण मयूरभाऊ पवार यांच्या प्रचाराचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आपण सगळेजण बघता की या ठिकाणी स्टेजवर जे असलेले या गटातील आणि गणातील सगळेच प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच, सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि मयूरभाऊवरती प्रेम करणारा आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी बहुसंख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी या ठिकाणी इतर गावांबद्दल काही बोलणार नाही, परंतु खरा विषय ज्या गावाचा असतो, ज्या गावामध्ये उलट्या पालट्या गोष्टी घडल्या गेल्या ते गाव पिंपळवंडी, आणि तिथूनच खरं तर आज संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये या मतदारसंघाची खरं तर चर्चा चालू झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की मयूरभाऊ उपसरपंच झाला आणि उपसरपंच झाल्याच्या नंतर गावाचा एकोपा काय असतो, गाव एका दिशेने कसं नेलं पाहिजे, विकासाच्या दिशेने कसं नेलं पाहिजे, या दृष्टिकोनातून खरं तर गेले कित्येक वर्ष मयूरभाऊंनी काम केलेले आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. शेजारी असलेला बैलगाडा घाट आणि या बैलगाडा घाटाचं जवळजवळ पंचवीस लाख रुपयाचं काम स्वतःच्या खिशातून पैसे देऊन करणारा खरं तर ह्या तालुक्यामध्ये मयूर भाऊ सारखा दानशूर व्यक्तिमत्व खरं तर या तालुक्यामध्ये नाही. अनेक पद्धतीचं या गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून स्वतःच्या खिशातून सुखदुःखातून मगाशी संतोष भाऊन सांगितलं, कोणी आजारी पडू, कोणता अपघात होऊ, यामध्ये खरं तर मयूर भाऊंनी खिशात हात घालायचा आणि समाजाला पैसा पुरवायचा. अशा अनेक पद्धतीची कामं खरं तर मयूर भाऊंनी केलेली आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की या मतदारसंघामध्ये झालेल्या घडामोडी आपल्या सर्वांना माहित आहे. आणि इथं आल्यानंतर शे दोनशे मंडळी खरं तर मेळाव्याला जमतील आणि ती पिंपळवंडीची असतील असं मला वाटलं होतं, परंतु या ठिकाणी पाठीमागं बघितलं, समाज पाठीमागले बघितलेले पदाधिकारी पाहिले तर नक्की यांच्या मनामध्ये चाललंय काय? हे सर्व मंडळी शरददादाचे आज एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. शरददादाला आमदार करण्यापाठीमागे या सर्वांचा पाठबळ आहे आणि आज सर्व मंडळी खरं तर आज मयूर भाऊच्या पाठीमागे आहे. हे काय विचार करणारा करायला लावणारी खरी तरी गोष्ट आहे, परंतु काळजी करू नका. आज हे मंडळी सगळी आपल्या शरददादांच्या विचाराने आणि शरददादांची माल टवलाने उंचवण्यासाठी खरं तर हे सगळी मंडळी मयूर भाऊच्या पाठीमागे आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. चांगल्या पद्धतीचा मला तर मयूर भाऊंना जर बरंच काय बोलता येईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेला माझा मुलगा आळ्या फाट्यासारख्या ठिकाणी खरेदी विक्री जेसीबी असेल, पोकलँड असेल, हायवा असेल, या गोष्टीची खरेदी विक्री करीत असताना अनेक मंडळी खरं तर आळ्या फाट्यावरले दिग्गज या ठिकाणी मयूरच्या माध्यमातून आणि या सर्वांच्या माध्यमातून खरं तर आमच्या सर्वांना युवक वर्गाला या ठिकाणी पाठबळ देण्याचं काम मयूर भाऊंना केलेलं आहे. कुठल्याही पद्धतीचा प्रसंग आला, व्यवहारामध्ये इकडं तिकडं झालं तर मयूर भाऊंचं नाव सांगायचं आणि मयूर भाऊंना तो प्रश्न खरं तर मिटवायचा. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगतो, भविष्यामध्ये युवक वर्गाला जर पुढे जायचं असेल, युवक वर्गाला जर आपला प्रपंच सुधारायचा असेल, युवक वर्गाला जर धंदा करायचा असेल तर तुम्ही येणाऱ्या काळामध्ये मयूर भाऊच्या पाठीमागं उभं राहा. निश्चितपणानं तुमचा परपंच आणि तुम्हाला योग्य दिशा देण्याचं काम खरं तर मयूरच्या माध्यमातून होणार आहे. अनेक पद्धतीचं काम खरं तर मयूरच्या माध्यमातून झालेलं आहे. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी बसलेले सगळे समाज आहे, या समाजाला मी सांगू इच्छितो, एका एकाने बसलेल्यांपैकी एका एकाने फक्त दहा दहा मतदार गोळा करायचे. दहा मतदार गोळा केल्यानंतर मयूर भाऊ निश्चितपणाने या ठिकाणी विजयी होणार आहे, हे आपल्या सर्वांना जाणीव मी या ठिकाणी करून देतो. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण जर येणाऱ्या भविष्य काळामध्ये कुठल्या पद्धतीची चूक केली तर निश्चितपणानं तुम्हा मला परमेश्वर मान्य करणार नाही, परमेश्वर माफ करणार नाही आणि शरद दादा सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
निश्चितपणानं मगाशी संतोष भाऊनं सांगितलं, शरद दादाच्या काही अडचणी आहेत, या अडचणीच्या माध्यमातून शरद दादाला काही गोष्टी कराव्या लागल्या, परंतु शरद दादाचं मत जर मयूरच्या पाठीमागं असेल तर आपल्या सर्वांना, सगळ्यांना, आपल्या कुटुंबाला या ठिकाणी मयूरला मतदान करावं लागेल, हे मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी जास्त बोलणं उचित होणार नाही. मी पुन्हा एकदा आपण सर्वजण या मयूर भाऊच्या पाठीमागं उभं राहा आणि येणाऱ्या पाच तारखेला मयूर भाऊला भरभरून असं मतदान करा आणि मयूर भाऊला एक जिल्हा परिषदेवर पाठवायचं काम तुम्ही आपण सर्वजण करूया. या ठिकाणी मी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.